1 लिटर दुधामध्ये बनवलेली ही शेवयांची खीर आहे. अचूक प्रमाणात बनवलेली आहे. साधारण या प्रमाणात 4 ते 6 जणांची खीर व्यवस्थित बनवून तयार होते. एकदम एकदम रिच क्रीमी होते ही खीर. बघा काय कमाल दिसते. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सर्वप्रथम रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा. भावा बहिणींचं नातं प्रत्येक दिवशीच अधिक घट्ट प्रेमाचं व्हावं आणि खूप छान ते असंच पुढे जात राहावं न भांडता, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर शेवयांची खीर कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. खूप साऱ्या रिक्वेस्ट आहेत या रेसिपीसाठी आणि मलाच माहीत नाही की मी ही रेसिपी का नाही पोस्ट केली ते. तर साहित्य काय घेतलं ते बघूयात. तर साहित्यामध्ये 1 लिटर मी इथे दूध घेतलं आहे. हे फुल फॅट फुल क्रीम दूध आहे, म्हशीचं दूध. आता यामध्ये 1 लिटर दूध आहे तर 1 कप इथे शेवई घेतली. आजकाल ना बाजारामध्ये भाजलेल्या शेवया मिळतात, तर ही भाजलेली शेवई मी घेतलेली आहे. ही नसेल तर आपली घरगुती हातवळणीची शेवई घ्या, त्याची जी चव लागते ना ती याला नाही लागत. अर्धा कप साखर, चमचाभर साजूक तूप लागेल. केशर अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं काहीच हरकत नाही. सुकामेवा घालणं पण अगदी ऑप्शनल आहे. आणि वेलची पूड अर्धा चमचा. रेसिपी सुरू करूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला, इथे ना 1 लिटर दूध घेतलंय. हे दूध छान आपल्याला गरम करून उकळी काढायची. त्याला उकळी काढत असतानाच यामध्ये ना केशर पण घालून घ्यायचं. यामुळे काय होतं, केशरचा जो रंग आहे, स्वाद आहे, तो गरम गरम दुधामध्ये उतरायला छान मदत होते. त्यामुळे केशरही या स्टेजला घालूयात आणि आता दुधाला एक उकळी काढूयात. चला, दुधाला छान उकळी आलेली आहे आणि हे बघा केशरचा रंगही काय सुरेख उतरतो या दुधामध्ये जसं जसं दूध उकळतंय. आता काय करायचं, गॅस मध्यम आचेवर करून घ्यायचा आणि एक 10 मिनिटे ना हे दूध आटवून घ्यायचं. आटवलेल्या दुधाची केलेली खीर आहे ना चवीला कमाल लागते. चला, दूध इथे साईडला आटवायला ठेवलेलं आहे. तोवर आहे ना साजूक तूप घेऊयात चमचाभर. यामध्ये घालूयात सुकामेवा, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे आणि हे एकत्र छान भाजून घ्यायचं. दूध बघा म्हणजे एवढं पातेलभर होतं, बऱ्यापैकी ते आटलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये घालतेय साखर, म्हणजे साखर त्यामध्ये विरघळून जाईल.
आणि छान ढवळून घेऊयात आणि आणखी एक 5 मिनिटं हे शिजण्यासाठी ठेवायचं. साखर विरघळतीये तोवर आहे ना इथे सुकामेवा पण आपला छान तळून झालेला आहे. आता जरी ही भाजकी शेवई असेल तरी आहे ना ही तेलामध्ये परतवून घ्यायची, म्हणजे त्याचा स्वाद आणखी छान लागतो या खिरीमध्ये. फक्त घोळवून एक 2-3 मिनिटं भाजून घ्यायचे. आणि भाजकी शेवई नसेल तर मग सुकामेवा टाकायच्या आधीच तुम्ही शेवई भाजायला घ्या आणि मग नंतर त्यामध्ये सुकामेवा एकत्र करून घ्या. चला, शेवई छान गरम झालेली आहे, दूधही आपलं तयार आहे. आता दूध मी इकडे या बाजूला करून घेते आणि ही भाजलेली शेवई, सुकामेवा हे सगळे जिन्नस या दुधामध्ये घालूयात आणि 10 मिनिटं ही शेवई छान दुधामध्ये शिजवून घ्यायची. आणखी 10 मिनिटं शेवया छान उकळून घेतलेल्या आहेत आणि हे बघा या वर अशा दुधावर तरंगायला लागल्या, याचा अर्थ शेवई शिजली आहे. काही जाड शेवया असतात त्या शिजायला थोडा वेळ लागतो, तर हे शिजली आहे कसं ओळखायचं, अशी वर आली पाहिजे ना, तरंगली पाहिजे शेवई. आता हे दिसताना जरी हलकीशी पातळसर दिसली असली तरी शेवई आहे, जसजसा वेळ जातो तसतशी ही दाटसर व्हायला सुरुवात होते. तर हे जे प्रमाण दिलं आहे ना हे अगदी अचूक आहे. किती लिटर दूध, किती आटवायचं, किती साखर, नक्की बनवून बघा. आणि काय अजून ठरलं नसेल रक्षाबंधनला काय बनवायचं तर संध्याकाळी करा, पटकन होते. आता सगळ्यात शेवटी वेलचीची पूड करूयात मिक्स. आणि ही कशी खायची, अशी गरम गरम पण खाऊ शकता, फ्रीजमध्ये थंड करून पण खाऊ शकता, पोळीसोबत पण छान लागते. पुरी आणि खीर हा बेत असेल ना, कमाल, क्या बात है. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.